अमळनेर शहरातील इस्लामपुरा भागातील दोन MBBSचे विद्यार्थी रशिया येथील नोवगोरोडच्या नदीत वाहून बेपत्ता झाले. 4 जून रोजी रात्री भारतीय वेळेनुसार 11:15 वाजण्याच्या सुमारास व रशिया येथील 9 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. इस्लामपुरा भागातील 20 वर्षीय जिशान अशफाक पिंजारी व त्याच्या आत्याची मुलगी 20 वर्षीय जिया फिरोज पिंजारी अशी वाहून गेलेल्या मुलांची नावे आहेत. अशफाक मुनीर पिंजारी यांचा मुलगा जिशान आणि बहिणीची मुलगी जिया या दोघांना गेल्या वर्षी जुलै महिन्यात MBBSच्या शिक्षणासाठी रशियाला वेल्की नोवगोरड शहरात रवाना केले होते. 4 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास जिशान, जिया आणि भडगाव येथील हर्षल संजय देसले, मुंबई येथील गुलाम गोस मलिक हे चार विद्यार्थी शहरातील वोल्कोव नदीच्या काठावरील पेडिस्टन पुलाजवळ चौपाटीवर फिरायला गेले होते. नेहमीप्रमाणे जिशान याने आपल्या आई शमीमला व्हिडिओ कॉल केला तेव्हा रात्रीचे 11:15 वाजले होते. जिया कशी नदीत गुडघाभर पाण्यात उतरली आहे हे तो आनंदाने आपल्या आईला दाखवत होता आणि जणू काही त्याच्या आईला दुर्दैवाचे संकेत प्राप्त झाले होते की काय, लगेचच शमीम यांनी जिशान याला सांगितले की बेटा, तू पानी में मत जा और जिया को भी बाहर निकाल और जल्दी घर पे पहुंचो. आपल्या आईला त्याने सकारात्मक प्रतिसाद देत लगेचच व्हॉट्सअपवर संदेश टाकला की आम्ही घरी जातो. अवघ्या 15 मिनिटातच नदीला पूर आला आणि क्षणातच पाण्यात उतरलेले विद्यार्थी वाहू लागले. उपस्थितांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यात एकीला वाचवण्यात यश आले, परंतु जिशान आणि जिया यांचा थांगपत्ता लागला नाही. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास अशफाक पिंजारी यांचे तेथील नातेवाईकांनी ही घटना कळवताच कुटुंबाला मोठा हादरा बसला. त्यामुळे रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास झालेला व्हिडिओ कॉल हा शेवटचा व्हिडिओ कॉल ठरला होता. रशिया येथे तेथील डॉक्टर दिनेश हे परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तेथील यंत्रणा विद्यार्थ्यांचा शोध घेत आहे. आतापर्यंत एकाचेच प्रेत हाती लागले आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तातडीने प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना कुटुंबियांच्या घरी पाठवले. दोन्ही अधिकाऱ्यांनी कुटुंबियांचे सांत्वन केले आणि रशिया येथील सेंट पीटरबर्ग येथील दूतावासातील राजदूत DD Das यांचा भ्रमणध्वनी क्रमांक दिला. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी देखील प्रशासनाशी संपर्क करून मदतीत कोणतीही अडचण येऊ नये अशा सूचना दिल्या. राजदूत DD Das यांनी देखील पिंजारी कुटुंबियांना योग्य त्या मदतीचे आश्वासन देऊन संपर्कात राहण्याच्या सूचना दिल्या. जिशान आणि जिया हे दोन्हीही सेंट मेरी शाळेचे विद्यार्थी होते. अशफाक पिंजारी यांनी मुलगा व भाची दोघांना शिक्षणासाठी पाठवले होते. जिशानला एक बहीण आहे तर जियाला एक भाऊ आहे. अशफाक पिंजारी हे हळदीची शेती करतात. अशफाक पिंजारी यांनी नुकतेच दोघांना परत भारतात सुट्टीवर येण्यासाठी पैसे पाठवले होते. पुढील महिन्यात 23 जुलै रोजी त्यांनी विमानाचे बुकिंग करून ठेवले होते.
सुरुवातीला ज्वारी खरेदीचे आदेशच नव्हते. नोंदणीचे आदेश उशिराने आले. खरेदीसाठीचे आदेशही उशिरा आले. त्यात गोदाम उपलब्ध नसल्याने खरेदीला विलंब झाला आणि वरून ज्वारी खरेदीचे उद्दिष्टही कमी करण्यात आले. अशा प्रकारे शासनाने शेतकऱ्यांची थट्टा चालवली असल्याने अमळनेर तालुक्यातील शेतकरी वर्गात प्रचंड संताप व्यक्त करीत आहेत. अमळनेर तालुक्यात ज्वारीच्या शासकीय खरेदीसाठी सुमारे 434 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. एकूण 800 हेक्टर क्षेत्रातील ज्वारी खरेदीसाठी तयार आहे. शासनाच्याच धोरणानुसार प्रति हेक्टर 20.50 क्विंटल ज्वारी म्हणजे 800 हेक्टर क्षेत्रासाठी सुमारे 16,000 क्विंटल ज्वारी खरेदी अपेक्षित आहे. ज्वारी खरेदीसाठी 30 जून अंतिम मुदत आहे. मात्र नुकतेच शासनाने जळगाव जिल्ह्याला 29,898 क्विंटल ज्वारी खरेदीचे उद्दिष्ट दिल्याने जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने शेतकरी नोंदणीप्रमाणे उद्दिष्ट विभागून दिले आहे. अमळनेर तालुका शेतकरी संघाला पत्र पाठवून तालुक्यासाठी फक्त 2622 क्विंटल ज्वारी खरेदीचे उद्दिष्ट दिले आहे. त्यामुळे पहिल्या 100 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी होऊ शकते. त्यात दुष्काळात 13वा महिना म्हणून इतरत्र ज्वारी खरेदीला सुरुवात झाली असून अमळनेर तालुक्याला गोदाम उपलब्ध नसल्याने सुरुवात नाही. शासनाकडे गोदाम उपलब्ध नाही आणि बाजार समितीत जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचे गोदाम उपलब्ध आहेत, तर शासनाकडे त्यांचे लाखो रुपये भाडे थकबाकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची एक प्रकारे थट्टा चालवली आहे. मार्केटिंग फेडरेशनचे गोदाम बाजार समितीत आहेत, ते रिकामे असून दरवर्षी शासकीय खरेदीसाठी ते वापरले जातात. परंतु जिल्हा पुरवठा विभागाकडे सुमारे 15 लाख रुपये भाडे थकबाकी आहे. तरीही तहसीलदारांचे पत्र प्राप्त होताच शेतकऱ्यांसाठी तात्काळ गोदाम उपलब्ध करण्यात येतील, असे जिल्हा मार्केटिंग अधिकारी GN Magare यांनी सांगितले. तर जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला भाडे तत्वावर बाजार समितीतील गोदाम उपलब्ध करण्यासाठी पत्र दिल्याचे तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी म्हटले आहे. तर शेतकऱ्यांना कमी भावात ज्वारी विकावी लागली. मतदानापूर्वी खरेदीचे आदेश दिले आणि मतदान संपताच उद्दिष्ट कमी केले. आता गोदामही उपलब्ध करून देत नाहीत. पावसाळा सुरू झाला की आर्द्रता वाढली म्हणून शेतकऱ्यांचा माल फेटाळला जाईल अशी थट्टा शासन करीत आहे. शासनाने किमान उद्दिष्ट तरी वाढवून द्यावे, असे शेतकरी नेते प्राध्यापक सुभाष पाटील यांनी म्हटले आहे. शहरातील अण्णाभाऊ साठे चौक व माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या कार्यालयाजवळील चेंबर्सच्या तुटलेल्या लोखंडी जाळ्या अपघातांना निमंत्रण देत आहेत. अण्णाभाऊ साठे चौकातून मंत्री अनिल पाटील यांच्या घराकडे जाताना रस्त्यात चेंबरची लोखंडी जाळी तुटली आहे. या रस्त्यावरून दररोज अधिकाऱ्यांचा वावर आहे. तर माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या कार्यालयाजवळ देखील चेंबर तुटला आहे.
तेथे वाहने वळण घेताना अपघात होतात. त्यामुळे दोन्ही लोखंडी जाळ्या दुरुस्त करून प्रवाशांना अपघातापासून वाचवावे. येत्या 3 दिवसात जाळ्या दुरुस्त न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा तरुण समाजसेवकांनी दिला आहे. सदर निवेदन मुख्याधिकारी यांना देण्यात आले. निवेदनावर अविनाश चौधरी, तुषार सोनार, योगेंद्रा बाविस्कर, सचिन परदेशी, सागर विस्पुते, राहुल कंजर, मनोज शिंगाणे, भावेश साळुंखे, सागर परदेशी, गोलू लोहरे, शुभम पाटील यांच्या स्वाक्षरी आहेत.
जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून माझी वसुंधरा अभियान व स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील रामबाग कॉलनी ओपन स्पेस परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव, उपमुख्य अधिकारी संदीप गायकवाड, शहर अभियंता दिगंबर वाघ, स्वच्छता निरीक्षक संतोष बिऱ्हाडे, प्रभाग मुकादम सागर पवार, शहर समन्वयक गणेश गढरी, युनुस शेख, प्रभागातील सफाई कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. पर्यावरण दिनानिमित्त अमळनेर शहरातील ताडेपुरा, भिलाटी, मुल्लाटेक, गांधलीपुरा, रुबजीनगर, मिलचाल स्टेशन, मिलचाळ, धर्मशाळा, बंगाली फाईल, कुंभारटेक यांसह 11 झोपडपट्टी भागात गुजरात महिला हाऊसिंग ट्रस्टच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. महिला हाऊसिंग ट्रस्टतर्फे शहरातील झोपडपट्टी भागातील महिलांना सक्षम करून तेथील स्थानिक महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यात विकासिनी, वॉटर मॅनेजर व पर्यावरण सखी यांनी देखील प्रामुख्याने वृक्षांसाठी खड्डे करणे, काळी माती आणणे, पाण्याची सोय करणे या स्वरूपात सहभाग नोंदवला. नीम, करंज, सिसम, आवळा, सीताफळ अशा विविध जातींचे 200 वृक्ष शहरातील 11 भागात लावण्यात आले. त्या वृक्षांची देखरेख व काळजी घेण्याची जबाबदारी त्या भागातल्या महिलांनी स्वतः घेतली आहे.
तालुक्यातील निसर्डी येथील शेतकरी कुटुंबातील रोहित विनोद पाटील या विद्यार्थ्याने नीटच्या परीक्षेत 750 पैकी 650 गुण मिळवले आहेत. रोहितचे वडील विनोद पाटील आणि आई प्रतिभाबाई शेती कसतात. शेतकरी कुटुंबातील रोहित याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत हे यश मिळवले आहे. सरपंच रावसाहेब पाटील यांच्यासह मनोहर पाटील, लक्ष्मण पाटील यांनी रोहित आणि त्याच्या आई वडिलांचा सत्कार केला. यावेळी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे ग्रुप ग्रामपंचायतीत छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच वर्षा युवराज पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून स्वराज्याची गुढी उभी करून पुष्पहार अर्पण केले.